साक्री तालुक्यात पावसाची दमदार हजेरी. नवेनगर जामखेली डॅम 100% भरला. अनेक दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे साक्री तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तालुक्यातील महत्त्वाचा असलेला नवेनगर जामखेली डॅम 100% भरला असून तो आता ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. त्यामुळे परिसरातील नद्या नाल्यांना पूर आला असून सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने नवेनगर जामखेली डॅम पूर्ण क्षमतेने भरलाय. धरणातून पाणी ओसंडून वाहत असल्याने आजूबाजूच्या नद्या आणि नाल्यांनी रौद्र रूप धारण केले आहे. पाण्याचा प्रवाह वाढत असल्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा दिलाय. या पावसामुळे परिसरातील विहिरींची पाणी पातळी लक्षणीय वाढली आहे, ज्यामुळे पिण्याच्या पाण्याची आणि शेती सिंचनाची समस्या मिटली आहे. पाण्याच्या मुबलक उपलब्धतेमुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण पसरले. पिकांसाठी आवश्यक असलेले पाणी मिळाल्याने शेतकरी समाधानी आहेत आणि चांगल्या उत्पन्नाची आशा करत आहेत. या पावसामुळे जमिनीतील पाण्याची पातळी वाढल्यास ची मदत झाली, जे आगामी काळात शेतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. निसर्गाच्या या कृपेने साक्री तालुक्यात सध्या चैतन्याचे वातावरण आहे. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.